खतगावकर कुटुंबाचे कुलदैवत संगमेश्वर संगम येथे कीर्तन व महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न. असंख्य भाविकांनी घेतला कीर्तन व महाप्रसादाचा लाभ. नायगाव विधानसभेच्या निवडणुकीसाठी डॉक्टर मिनलताई खतगावकर यांनी कुलदैवताकडं घातलं साकडं. नायगाव विधानसभेच्या डॉक्टर मिनलताई पाटील खतगावकर प्रथम श्रावण सोमवारचे औचित्य साधून खतगावकर कुटुंबियांचे कुलदैवत श्री संगमेश्वर देवस्थान संगम, तालुका धर्माबाद येथे कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन खतगावकर कुटुंबियांतर्फे करण्यात आले होते. सदरील कार्यक्रमाला प्रवचनकार हबप मधुकर महाराज सायाळकर यांनी आपल्या सुमधुर वाणीतून प्रवचन केले आणि डॉक्टर मिनलताई पाटील खतगावकर यांना राजकीय कार्यासाठी आशीर्वाद दिला. सदरील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री संगमेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष तथा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर साहेब यांची उपस्थिती होती. यावेळी माजी आमदार अविनाशराव घाटे, बाळासाहेब पाटील खतगावकर, भास्कर पाटील भिलवंडे, आमदार जितेश अंतापूरकर यांच्या मातोश्री श्रीमती शीतल अंतापूरकर, जिल्हा परिषदेचे माजी सभापती माधवराव मिसाळे गुरुजी, बिलोली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवी पाटील खतगावकर आदींची उपस्थिती होती. त्याचबरोबर प्राध्यापक जीवन चव्हाण, सदाशिव पाटील, संतोष पाटील, कुंडलवाडी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाबाराव पाटील भाले, उपसभापती साईनाथ निवळे, गणेशराव पाटील करखेलीकर, दत्ताहरी पाटील चोळाखेकर, नागभूषण वर्णी, शिवाजी पाटील जाधव, दत्ताहरी पाटील हिवराळे, प्राध्यापक दुर्गाप्रसाद पांडे आदी उपस्थित होते. या प्रसंगी नायगाव, उमरी, धर्माबाद तालुक्यातील बहुसंख्य भाविक भक्तांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. नीळकंठ जाधवसह Mind Light media.